महाराज ज्ञानोबाराय माऊलीला समाधीला बसवत असताना सगळे संत रडायला लागले. पंढरीनाथ महाराज
निवृत्ती देव म्हणताती करिता माझे समाधान,
विको कमी राहू दे, त्यांचा आवाज दे.
काही केल्या मन राहत नाही, काही केल्या मन राहत नाही, काही केल्या मन राहत नाही, बांधिल्या पेंदीचा सुटला सिया, बांधिल्या पेंदीचा सुटला सिया.
एखाद्या घरातल्या चांगल्या कर्तृत्ववान माणसाचा मृत्यू झाल्यानंतर जसा घराचा बांधलेला आळा सुटून जातो, माऊली समाधीला बसल्यानंतर निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, हे देवा, हे नामदेवराया, आज माझ्या जीवनातला बांधलेला आळा सुटून चाललाय. अरे संत रडतायत काय नवल, देव रडतोय काय नवल. ज्यांनी कधी प्रवृत्ती ग्रासली नाही अशी एकनाथ महाराजासारखे संत निवृत्तीनाथ महाराज उंबरठा फोडून रडायला.
तृण रानो पांगले पांगले से
हे नामा, आमच्या आई वडिलांनी आमचा झोपेत त्याग केला होता बघ. आम्ही चार लहान भावंड होतो. माझा निवृत्तीनाथ दादा, मी, सोपान काका आणि मुक्ता माझी फक्त सहा वर्षाची होती. सहा वर्षाची माझी मुक्ताबाई छोटीशी बाळ होती, लहान होती माझी मुक्ताबाई. आमच्या चौघांच्या डोक्यावरून खांद्यावरून हात फिरवत आमचे मायबाप आमच्या कल्याणासाठी प्रयागराजाच्या देहांत प्रायश्चित्ताला निघाले होते. ऐक रे नामा, आमच्या मायबापाने आमचा त्याग केला तेव्हा आम्हाला दुःख झालं नव्हतं.
माय बापे आम्हा त्यागिये तेव्हा तेव्हा ही संकटे आली नाही.
आज मात्र हे नामा, आज मात्र माझी मुक्ता रडते, आज माझा सोपान काका रडतो, आज सगळे संत रडतात.
नाम म्हणे आता लोपला कर, बाप ज्ञानेश्वर समाधीस माऊली माऊली.
विश्वाचा ज्ञानोबाराय ज्यावेळेला समाधीला बसतात, मोठा प्रसंग आहे. बराच वेळा आम्ही पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला, पण महाराजांनाही अश्रू अनावर होतात, माझाही कंठ थांबतो खूप वेळेला. प्र तुम्ही युट्यूबला अक्रूर महाराज किंवा पंढरी महाराज नाव टाका, एक शंभर कीर्तनामध्ये महाराजांनी माझे हे गायलेलं आहे. सकाळी कीर्तन होतं ना, सकाळच्या कीर्तनात पण असा समाज होता. महाराजांनी एक पद गायलं, ते मी तुम्हाला गायला लावणार आहे, त्याच्यासाठी गायला लावणार आहे, तुम्ही ऐका.